तुमच्या घरात तुळस आहे का? तुळशीचे झाड रोपटे सुकले तर तुम्ही ते काढून टाकून देता ना? तर असं करू नका, वेळीच सावध व्हा. अनेक दोष लागण्यापासून तुम्ही वाचू शकता. तुळशीचं रोपटं जेव्हा सुकतं, अनेक काड्या त्यामधल्या वाळलेल्या निघतात, पाने गळतात, तेव्हा त्या काड्या तुम्ही व्यवस्थित काढून घ्या. त्या काड्या गंगाजलाने शुद्ध करा शिंपडून आणि त्याचा 7-7 काड्यांचा एक असा बंडल जुडगा तयार करा आणि त्यानंतर तो प्रज्वलित कशा प्रकारे करायचा आहे, तो कशा प्रकारे तुम्हाला शास्त्रीय शुद्ध पद्धतीने सिद्ध कसा करायचा आहे, घरातील निगेटिव्हिटी, भांडणे, किरकिर, नकारात्मकता, चिडचिड सगळी घालवायची कशी, या पाण्याचा उपयोग कसा करायचा, या काडीचा उपयोग कसा करायचा, हे डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि कार्तिक पौर्णिमेला याचा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे, तर त्याची विधी देखील मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेली आहे. तर प्लीज आपल्या चॅनलवर जाऊन हा व्हिडिओ तुम्ही बघावा.